श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे ती म्हणजे चैत्र नवरात्र आणि सतरा एप्रिलला आहे ती रामनवमी. रामनवमीपर्यंत आपल्याला एका सौभाग्यवतीचा मानपान करायचा आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी आपल्याला हा मानपान करायचा आहे आणि एका सौभाग्यवतीला आपल्याला एक वस्तू भेट स्वरूपात द्यायची आहे. यामुळे पती पत्नीमधील प्रेम जे आहे तर ते वाढेल, संसारामध्ये गोडवा राहील, त्याप्रमाणेच आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. याबद्दलचीच संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण किती सौभाग्यवतींचा मानपान करू शकतो, तसेच आपण ज्या स्त्रियांना घरी बोलावणार आहोत तर ती स्त्री कोणी असावी, म्हणजे नात्यातील असेल तर चालेल का, तर अशा शंकासुद्धा आपल्या मनामध्ये येत असतात. तर याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला सुद्धा लाईक करा. चला तर मग आपण आपल्या मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र महिना जो आहे तर तो पवित्र शुभ असा महिना असतो. या महिन्यामध्ये जर आपण काही अनुष्ठाने केली किंवा आपण काही व्रत केले, पूजा केल्या, उपासना केल्या, साधना केल्या तर याचे फळ आपल्याला निश्चित स्वरूपाने मिळत असते. या महिन्यामध्ये केलेल्या सेवा ज्या आहेत तर त्या कधीही वाया जात नाहीत. आपण बघा नेहमीच विशिष्ट तिथींना ठराविक महिन्यांमध्ये आपले पुण्य वाढवण्यासाठी बऱ्याच गोष्टी करत असतो, दानधर्म करत असतो, अनुष्ठाने करत असतो, पारायणे करत असतो. त्याप्रमाणेच एक गोष्ट आहे ती म्हणजे अखंड सौभाग्यासाठी आपल्याला एका सौभाग्यवती स्त्रीला एक वस्तू भेट स्वरूपात द्यायची आहे. अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया नेहमी काही ना काही करत असतात. प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, तिचे सौभाग्य अखंड राहावे तर यासाठी प्रयत्न करत असते. यापेक्षा दुसरे महत्त्वाचे हे एका सौभाग्यवतीसाठी काहीच नसते. अखंड सौभाग्यासाठी बऱ्याच गोष्टी दानसुद्धा केल्या जातात, बरीच व्रतवैकल्ये केली जातात, उपवास केले जातात. ज्याप्रमाणे आपण वटपौर्णिमा हा सण साजरा करत असतो, संक्रांत करत असतो, त्याप्रमाणेच या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला ही एक गोष्ट जी आहे तर ती करायची आहे, ती म्हणजे एका सौभाग्यवतीचा आपल्याला मानपान करायचा आहे. जशी शारदीय नवरात्र असते तर तेवढेच महत्त्व या चैत्र नवरात्रीला असते. काही भागामध्ये चैत्र नवरात्रीमध्ये घट जे आहेत तर ते बसवले जातात, तर काही भागामध्ये बसवले जात नाहीत, उपवास केले जात नाहीत. जरी तुमच्याकडे चैत्र नवरात्र साजरी केली जात नसेल तरीसुद्धा तुम्ही एका सौभाग्यवतीचा मानपान हा करू शकता.
आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा मानपान जेव्हा करायचा आहे तर हा मानपान तुम्ही कधी करू शकता, तर हा मानपान तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये कधीही करू शकता. पंचमी तिथीला करा, सप्तमीला करा, अष्टमीला करा किंवा नवमी तिथीला जरी केला तरीसुद्धा चालेल. यासाठी तुम्हाला सौभाग्यवती स्त्रीला घरी बोलवायचं आहे. आता तुम्ही किती जणींचा मानपान करू शकता, तर तुम्ही एक, पाच, सात, अकरा तर अशा सुवासिनींना घरी बोलवू शकता आणि त्यांचा मानपान करू शकता. ज्या सौभाग्यवतींचा तुम्ही मानपान करणार आहात तर या स्त्रिया कोण असाव्यात, तर तुमची नातेवाईक असेल तरी चालेल, शेजारीन, गावातील आजूबाजूची कोणीही असेल तरीसुद्धा चालेल, मावशी, काकी, बहीण, तुमची मैत्रीण, तर अशा स्त्रियांना तुम्ही बोलावू शकता. आता त्यांना काय करायचं आहे बघा, त्यांना सर्वप्रथम तुम्हाला घरी बोलवायचं आहे की तुम्ही या दिवशी आमच्या घरी या. त्या जेव्हा घरी येतील तर यानंतर तुम्हाला त्यांचे पाय जे आहेत तर ते धुवायचे आहेत आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक जणीला बोलवा किंवा पाच जणींना बोलवा, सात जणींना बोलवा, तुमची जशी इच्छा असेल, जशी तुमची कुवत असेल त्याप्रमाणे तुम्ही बोलवू शकता. आता त्या घरी आल्यानंतर त्यांचे पाय वगैरे धुतल्यानंतर आपल्याला त्यांना बसायला आसन द्यायचे आहे. यानंतर त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आपण जे पाय धुतलेले आहेत तर त्या पायावरती सुद्धा आपल्याला कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर त्यांचे औक्षण आपल्याला करायचं आहे आणि त्यांना प्रसाद म्हणून गोड मिठाई, खीर किंवा तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ जो आहे तर तो देऊ शकता किंवा जर तुम्हाला एखादा गोडाचा जेवणाचा बेत जर बनवायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही बनवू शकता. हे आपल्या इच्छेवरती आहे की आपण एखादा गोडाचा पदार्थ द्यावा की आपण एखादं गोडाधोडाचं छान पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक करून तो जेवू घालावा. तर आपली जशी इच्छा असेल तर तसा मानपान आपण करू शकतो. आणि यानंतर त्यांना तुम्हाला भेटवस्तू जी आहे तर ती सुद्धा द्यायची आहे. तसेच तुम्ही त्यांची ओटी सुद्धा भरू शकता. आता बघा, तुम्हाला जसं जमेल तशा भेटवस्तू द्या किंवा तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. आता तुम्ही जर ओटी भरणार असाल तर ओटीसाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही साडीने ओटी भरू शकता किंवा ब्लाऊज पीसाने भरू शकता. मग साडी किंवा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तुम्ही साडीने जर ओटी भरणार असाल तर अलीकडे बघा साड्यांना अटॅच्ड ब्लाऊज पीस येतात, तरीसुद्धा ओटी भरताना साडीवरती तुम्हाला एक्स्ट्राचा दुसरा ब्लाऊज पीससुद्धा ठेवायचा आहे. फक्त साडीने कधीही ओटी भरायची नाही हे लक्षात ठेवा. यानंतर तुम्हाला म्हणजे नारळ, गहू, तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा, हळकुंड, हळकुंड घेताना ते लेकूरवाळे घ्यायचे आहे, सुपारी, खारीक, बदाम, वेलदोडा, पाच फळे किंवा एक फळ, गजरा. तसेच या ओटीमध्ये तुम्ही अकरा रुपये ठेवायचे आहेत आणि सौभाग्यवान ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही सहा काचेच्या हिरव्या बांगड्या ठेवा किंवा टिकलीचं पॉकेट किंवा तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा. तर असं जे सौभाग्यवान आहे ज्याला आपण सोळा शृंगाराचं साहित्य म्हणतो त्यापैकी एक साहित्य ठेवायचं आहे आणि या सर्व साहित्याने आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. ओटीमध्ये ज्या वस्तू असतात तर त्या वस्तू म्हणजे प्रेम, मांगल्य, अखंडता, अक्षयता, सौभाग्यदायक, विघ्ननिवारक, आरोग्यदायक, शुभदायी, तर अशा या वस्तू असतात. त्यामुळे या वस्तूंनी आपल्याला ओटी भरायची आहे. आणि जरी तुम्हाला साडी घेणे शक्य झाले नाही तर फक्त तुम्ही खणा नारळाने ओटी भरली तरीसुद्धा चालेल.
आता ही ओटी भरताना काय करायचं आहे, प्रथम त्या सुवासिनीला बसायला सांगायचं आहे, आसन द्यायचं आहे, यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर त्यांना प्रसाद वगैरे दिल्यानंतर आपल्याला ही ओटी एका ताटामध्ये तयार करायची आहे आणि यानंतर ही ओटी तुमच्या ओंजळीमध्ये घेऊन त्या व्यक्तीच्या पदरामध्ये तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती द्यायची आहे आणि यानंतर तिला नमस्कार करायचा आहे. आता हे झालं ओटी भरण्याबद्दल. आता यानंतर तुम्हाला जर ओटी भरायची नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, त्यांना तुम्ही गोडाची मिठाई वगैरे दिल्यानंतर तुम्ही फक्त एक वस्तू त्यांना द्यायची आहे. अगदी छोटी भेटवस्तू दिली सुद्धा तरीसुद्धा चालेल. आता भेटवस्तू म्हणून आपण काय देऊ शकतो तर बघा, अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण ओटीमध्ये जे सौभाग्यवान ठेवतो म्हणजे हळदी कुंकवाचा करंडा असेल, नेलपेंट असेल, मेहंदीचा कोन, नथ किंवा मंगळसूत्र, तर अशा वस्तू तुम्ही एक वस्तू यापैकी एक वस्तू तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. हळदी कुंकवाचा करंडा जर तुम्ही देणार असाल तर तो नेहमी आपल्याला हळदी कुंकवाने भरून द्यायचा आहे, रिकामा कधीही द्यायचा नाही. तुम्ही चांदीचा सुद्धा हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकता. तुम्हाला जर तशी इच्छा असेल तर चांदीचा जरी हळदी कुंकवाचा करंडा दिला तरी सुद्धा चालेल, कारण हळदी कुंकवाच्या करंड्याला सौभाग्यासाठी खूप महत्त्व आहे. यानंतर तुम्ही फक्त सहा हिरव्या बांगड्या दिल्या तरीसुद्धा चालतील किंवा तुम्ही दोन लाखेचे चुडे द्या. लाखेचे चुडे जे आहेत तर ते सुद्धा सवाष्ण स्त्रीसाठी अतिशय महत्त्वाचे खास असतात, त्यामुळे तुम्ही दोन लाखेचे चुडे देऊ शकता किंवा तुम्ही पंजन देऊ शकता, रुमाल एखादा, एखादी छोटी पर्स, टिकलीचं पॉकेट किंवा तुम्ही एखादं भांडंसुद्धा भेट स्वरूपात देऊ शकता. आता अशा प्रकारे तुम्हाला जी वस्तू त्यांना द्यावीशी वाटेल तर ती वस्तू देऊ शकता आणि तुम्ही एका व्यक्तीचा म्हणजे एका सुवासनीचा किंवा तुम्ही पाच सुवासनींचा अशा प्रकारे मानपान करू शकता. पाच सात सुवासिनींचा मानपान केला तर अतिशय चांगले आहे, परंतु एवढं जर तुम्हाला जमणार नसेल तर किमान एका सौभाग्यवतीचा मानपान हा नक्की करा आणि रामनवमीपर्यंत कधीही तुम्ही हा मानपान करू शकता, कारण चैत्र नवरात्र जी आहे तर ती देवीला समर्पित आहे आणि आपण हा मानपान जो करणार आहे तर त्या स्त्रीला देवीचं रूप मानून म्हणजे एक प्रकारे आपण आदिशक्तीचाच मानपान करणार आहोत.